हॅलो फ्रेंड्स, नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर गणपती बसलेले आहेत सगळ्यांच्या इथे. तर आज पाचवा दिवस आहे. तर आम्ही गणपती विसर्जन करण्यासाठी आम्ही आदवीच्या काका काकूकडे चाललेलो आहोत. आमचा सासरचा, माझा सासरचा गणपती आहे तो. तर हा रुद्रांश बघा तयार झाला आहे आवरून. तर हे बघा आदवीचं पण आवरून झालेलं आहे. काय केलंस रुद्रांश तू? तोडलंस ना? तोडलंस ना तू नवीन आणलेलं ते तोडून टाकलं. हे बघा लाईटच लागत नाही ना त्याची. तर आम्ही आता चाललो आहोत विसर्जनासाठी. हे बघा पिल्लू बघा पुढे बसलाय. हे बघा पाचवा दिवस असल्यामुळे बघा गर्दी केवढी आहे विसर्जनासाठी. लोक किती जमले आहेत बघा. मोरया मोरया, मंगलमूर्ती पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पा मोरया, लवकर या.
मोरया पुढच्या वर्षी
लव
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू,
मोरया, लवकर या.
पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया मोरया
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच
या मोरया, लवकर या. मोरया.
हे गजानन विनायका, हे गजानन विनायका,
इथं गणपती घेऊन आलेलो आहे. इथं हौद आहे.
हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका.
मोरया मोरया मोरया.
गणपती बाप्पाला इथं ठेवलेला आहे, आता त्याची आरती होणार आहे. इथं हौद ठेवलेले आहेत बघा गणपती बुडवण्यासाठी, गणपती विसर्जन करण्यासाठी.
इधर है, इधर है, घाल, इधर है.
आम्ही आता शेवटची आरती करणार आहे आणि बाप्पाला निरोप देणार आहे. कृपा दयाची सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, घंटी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान
कामना पूर्ती जय जय गौरी कुंडा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभत बरा दोन दोन पूर चरणी लागला. जय देव जय देव जय मंगल जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर कनिवर वनमाली सुंदर वक्रे प्रेमना स्नानाचा रत्नारी सजना निर्गुणी पावावे निर्गुणी वृक्षावे वंदना. जय देव जय देव जय देव जय मान मान कामना पूर्ती.
दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान
जय देव जय देव. रंगना चरण अरवण पाहिने दुःख तुझे चिंतन अनंत पूजन भावे वाळी माता पिता त्वमेव कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बाप्पा मोरया मोरया.
विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू.
मोरया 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 गणपती.
हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन.
हा आहे बघा शनिपार चौक. इकडे बघा मरणाची गर्दी आहे. इकडून येत आहे मिरवणूक. ढोल ताशांचा स्वयंभू गर्जना पुणे यांचा ढोल ताशा मिरवणूक आहे. गर्दी बघा तुम्ही केवढी आहे. विसर्जन करून आलोय आता. तर खूप भूक लागली होती म्हणून आलो होतो डॉमिनोज मध्ये. पिल्लू बघा कसा खेळतोय मोबाईल सोबत.
माझ्या मागे टॅबलेट उठून गेले.
माऊ भूक लागली ना? काय खायला आली तू? हम्म फेवरेट बांगड्या. बांगड्या कशा ठेवल्यात? बांगड्या खाण्यासाठी ठेवल्यास का तू? पडलं पडलं पिल्लूचं.
हा आहे माऊचा पिझ्झा, हा आहे रागेश्रीचा पिझ्झा, वॉल्केनो पिझ्झा. तुझं वॉल्केनो सांडलंय.
तर आता आम्ही आलो आहोत घरी, बाहेरनं खाऊन मग घरी आलेलो आहोत. तर अं, खूपच दमल्यामुळे मग आता इथं हा ब्लॉग इथेच आम्ही संपवत आहे. तर हा मूर्ख मुलगा बघा कसा करतोय, खूप मस्ती करतोय. चला तर मग पुढच्या आपण ब्लॉगमध्ये भेटूयात, तोपर्यंत बाय. पिलू बाय कर, बाय कर, बाय कर त्यांना, बाय.
Bye.